नमस्कार मित्रांनो, आधी हा व्हिडिओ बघा.
का नाही? हे भेंचोद काय बाकीचे ख्रिश्चन लोक आहेत का? मग तुमच्या आईच्या गांडीला येता का तिथं? कशाला आला होता? ह्याच्यावरती काय लिहिलंय रे मादरचोद? काय लिहिलंय? राम राम काय लिहिलंय पटकन? काय आहे मग हे बायबल काय आहे? वचन आहे. तुमच्या आईची गांड आई घालनो, तुम्हाला आई घालनो. हे तुझ्या आईची गांड, तू शांत बस. मी काय पाहत हे बायबल तुमचं, तुमच्या आई
तर या मनुवादी लोकांचं म्हणणं आहे की बहुजनांनी भातासाठी जात विकली. आता यांना कोण सांगणार स्वाभिमान नावाची पण एक गोष्ट असती. पहिली गोष्ट दोन किलो तांदळाची, तर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन साली किती क्विंटल तांदूळ वाटले होते की एवढ्या मोठ्या जनसमुदायाने एकत्र येऊन बौद्ध धम्माची दीक्षा घेतली? कारण प्रश्न पोटाचा नव्हता, प्रश्न होता तो स्वाभिमानाचा. स्वाभिमान काय असतो हे त्या भीमा कोरेगावाच्या विजयस्तंभाला जाऊन विचारा. तो विजयस्तंभ तुम्हाला साक्ष देईल.